नवीन स्टार्टअप करणाऱ्यांना तर आम्ही सांगितलं की तुम्ही आता थांबा, ही रेटची परिस्थिती जरा ही होऊ द्या, गाय घ्या, पण तुमच्याकडे चाऱ्याचं हे जर मॅनेजमेंट व्यवस्थित असेल, व्यवस्थित होणार असेल तर घ्या, नाहीतर घेऊन काय उपयोग नाही. तुम्ही जर विकतचा चारा घालणार असाल तर तुम्हाला हा व्यवसाय सध्याला तर नाही परवडू शकत. मागच्या वर्षी जून महिन्याची गाय आपल्याकडे ज्या रेटला होती त्याच्यापेक्षा 30-35 हजार रुपये रेट कमी झाले प्रत्येक गायचा. प्रत्येक गायचा म्हणजे जे आपण मागच्या वर्षी 1.5 लाखाला देत होतो ती गाय आता आपण 1.10 1.15 देतो. त्यांना आपलं सांगणं एकच आहे की तुम्ही 10 आणि 20 गायचं डोक्यात घेऊ नका, 2-4 गाय घ्या, त्या गायींचं दूध काढा, त्यांच्यापासून वासरं तयार करा, तुम्ही ब्रिडिंग तयार करा.
घरचं ब्रीड तयार झालं.
तुम्ही जर घरचं ब्रीड तयार केलं ना तोच तुमचा फायदा आहे. तेव्हा 1.5 आणि 2 लाखाची गाय घेऊन एका येतात गाय फिटत नाही, कमेंट येते ती, त्या कमेंटला माझा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे, प्रतिसाद आहे. तुम्ही स्टार्टअप केला, आपल्यामुळे जर एखाद्याने व्यवसाय सुरू केला तर ते व्यवसाय कडेपर्यंत गेला पाहिजे. आमच्यामुळे सुरू केला ना आमच्यामुळे जर बंद पडला थोड्या दिवसात तर मग त्याचा दोष आम्हीच आहे. आणि नवीन स्टार्टअप करणाऱ्याला तर आमचं सांगणं काय माहिती आहे का, तुम्ही स्टार्टअप करण्याच्या आधी तुम्ही एकदा भेट द्यायला या, मला भेट द्या किंवा तुमच्या भागात जो प्रगतशील गोठा आहे, चांगला गोठा आहे, त्या माणसाला भेट द्या. हा व्यवसाय सगळ्यात चांगला नाही असं नाही, हा व्यवसाय चांगला आहे, पण कोणासाठी चांगला आहे माहिती आहे का, 100% लक्ष देणाऱ्यासाठी हा व्यवसाय चांगला आहे. हा व्यवसाय टेम्पररी, आता बऱ्याच जणांना कसं पार्ट टाइम धंदा करायची सवय असते, 2-4 तास एक काम करायचं, परत 4 तास दुसरं करायचं, त्याने ह्या व्यवसायाच्या खरोखर नादाला लागू नका, ही माझी विनंती. कमीत सुरू करा, लय मोठ्याच्या नादाला लागू नका, 8 आणि 10च्या डोक्यात घेऊच नका, 2-2 नाही घ्या, 1-2 1-2 घ्या, दूध काढा, बघा आपल्याला जमतंय का, मग हळूहळू वाढवा. व्यवसाय असा चालतो, व्यवसाय असा नाही. मी जेव्हा सुरुवात केली ना स्वतः, आम्ही एका कालवडीपासून सुरुवात केली. आता आपण येतोय, आपण आज 200 गाय 300 गाय एका टायमाला वन टाइम टेबल कॅशने घेऊ शकतो. पण ते
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली घंटी देखील दाबा, म्हणजे व्हिडिओ बघायला मिळतील.
मंडळी, जय जवान जय किसान. तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण आज बऱ्याच दिवसातून आज Pailwan dairy farm Sata road Sagar Chavan यांची आपण गोट्यावरती आलेलो आहे. बऱ्याच दिवसापासून उन्हाळा पण होता आणि उन्हाळा असल्यानंतर गाई अन्न थोडं स्टॉप होतं. आज बऱ्याच दिवसातून चांगला गायींचा लॉट आलेला आहे. आपल्या माझ्या पाठीमागं तुम्ही गायी बघू शकताय. गायींचा लॉट किंवा आता दरासंदर्भात दरावर किती तफावत झाली किंवा काय, आज बँगलोरच्या गायींचा नवीन लॉट या ठिकाणी उतरलेला आहे. आपल्याबरोबर सागर दादा आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत किंवा आता जो काय दरामध्ये तफावत किंवा काही अनेक गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय किती दिवस झालं आपल्या व्यापार स्टॉप होता किंवा काय?
व्यवहार तर चालू होते माझे कंटिन्यू, फक्त काय केलं माहिती आहे का, लांबनं गाय आणायच्या थांबवलेल्या.
हा,
सरासरी मी आता एक 5 लोड आणले, फक्त व्हिडिओ आपण बनवायला जरा हे झालं, उशीर झाला, कारण त्या आणलेल्या गाय लगेच सेल झाल्या, जिकडल्या तिकडे झाल्यामुळे व्हिडिओ वगैरे बनवले नाही. आणि थोडं काय होतं, उन्हाळा चालू होता आणि आम्ही त्या अशा टायमाला अनुभवी जी होती पहिली, ज्यांना आता खरोखरच दूध जरा कमी आहे, गायची गरज आहे, अशा लोकांनी गाय घेतल्या. नवीन गिऱ्हाईक थोडं शांतच होतं.
ओळखीवरतीच निघून गेल्या.
हा जे आता पहिले ज्यांनी घेतलेली आहे ती बाबा आता जे रेग्युलर दूध चालू आहे, 1-2 गाय आटले ती आता दुधाची आवश्यकता आहे, तशा लोकांना गाय दिल्या, त्यामुळे आपण व्हिडिओ वगैरे बनवलेले नव्हते.
आता सध्याला बघा, आपण गाई तर आणल्यात, आता बँगलोरची नवीन खरेदी सुद्धा आणलेली आहे.
आता गाईंच्या दरांच्या दुधाच्या दरामध्ये फार मोठी तफावत झाली, तर आता सर्वसामान्य शेतकऱ्याला हा परवडणारा व्यवसाय राहिलाय का कसं?
झाले की सर्वसामान्य शेतकऱ्याला आता व्यवसाय परवडत नाही. सर्वसामान्य म्हणण्यापेक्षा आता जवळजवळ 90% लोकांना व्यवसाय परवडत नाही. त्याचं कारण असं आहे की पाठीमागच्या वर्षी ह्याच महिन्यात 38 रुपये दुधाला दर होता, 37-38 रुपये दर होता. आज 27 रुपये दर आहे. काही ठिकाणी 27 आहे, कुठं 30 आहे. कोल्हापूर साईडला जरा बरं आहे, 32-33 रुपये आहे. पण सध्या तिथं आपल्या आपल्या गोट्यावर दूध 27.5 रुपये जातात. आपले 150 लिटर दूध चालू आहे, 4-5 गाय वेलेली आहे, 150 लिटर दूध जाते. पण ती त्यात बिल किती ना 27.5 रुपयाने येत आहे. तो विचार केला तर परवडत नाही. परवडायला कमीत कमी 32 रुपये रेट मिळाला पाहिजे तर परवडेल. आणि त्यात काय होतं माहिती आहे का, लोकांकडे रेग्युलर असे जास्त दूध देणारे काय नाही, त्याच्यामुळे हा व्यवसाय परवडणार. त्याच्याबरोबर बऱ्याच जणांवर आमची चर्चा झाल्या, भरपूर लोक भेटायला येतात. काय झाले आता मागच्या वर्षी अण्णासाहेब पाटील महामंडळाचं लोन असेल किंवा इतर कुठनं फायनान्सची हे जे लोन काढून लोकांनी काय घेतल्या, त्या गाय घेताना ह्यांनी विचार काय केला की 38 रुपये रेट, की लोकांची मानसिकता अशी होती की 35 रुपये रेट हा टिकून राहील दुधाला. दर काय टिकला नाही. दर न टिकल्यामुळे झालं काय की तफावत आली की गाय सांभाळण्याचा रोजचा खर्च आणि गायचं निघणार उत्पन्न त्यातलं मोठं अंतर पडायला लागलं. लोकांना पैसे काय शिल्लक राहणार नाही. आता शिल्लक राहणार म्हणून काय झालं, आता बऱ्याच जणांनी गाय विकायला काढल्या. आता विकाय काढल्यावर अडचण काय यायला लागली, आता ज्यांनी मागच्या वर्षी दरात गाय घेतली आहे, आता साहजिक आहे, सरळ सोपं आहे, कुठलीही वस्तू तुम्ही आता 38 रुपयाच्या दरात खरेदी करण्यात आणि 27 रुपयाच्या दरात विकण्यात फरक आहे. हा जर ही खरेदी विक्रीचा विषय कसा असतो माहिती आहे का, आज जर तुम्ही दरात गाय घेतली तर ज्यावेळेस दुधाला दर स्टँडर्ड आहे त्यावेळेसच गाय विकली पाहिजे. तुम्ही म्हणजे तिजीत गाय घेतली आणि मंदीत विकाय काढली तर पैसे कमी येणार, पण त्याच्यापेक्षा थांबलेलं बरं. बऱ्याच लोकांना आम्ही थांबायचं सजेशन दिलं. बऱ्याच जणांचं फोन आलं, मला गोठा नवीन स्टार्टअप करायचा आहे. नवीन स्टार्टअप करणाऱ्यांना तर आम्ही सांगितलं की तुम्ही आता थांबा, ही रेटची परिस्थिती जरा ही होऊ द्या, गाय घ्या, पण तुमच्याकडे चाऱ्याचं हे जर मॅनेजमेंट व्यवस्थित असेल, व्यवस्थित होणार असेल तर घ्या, नाहीतर घेऊन काय उपयोग नाही. तुम्ही जर विकतचा चारा घालणार असाल तर तुम्हाला हा व्यवसाय सध्याला तर नाही परवडू शकत, असा विषय.
आता सध्याला कितीचा लॉट आणलेला आहे किंवा आपल्या दरात काय तफावत झाली, दर कमी झालाय का?
आपल्या जर आता पाऊस झाली, आता ती ज्यांनी काय नेले त्यांना सगळ्यांना अनुभवायला मिळालं. म्हणजे आता मागच्या वर्षी जून महिन्यात जी गाय आपल्याकडे ज्या रेटला होती त्याच्यापेक्षा 30-35 हजार रुपये रेट कमी झाले प्रत्येक गायचा. प्रत्येक गायचा म्हणजे जे आपण मागच्या वर्षी 1.5 लाखाला देत होतो ती गाय आता आपण 1.10 1.15ला देतो. 2 लाखाची गाय 1.60 1.5 1.65ला देतोय. पण सरासरी काय माहिती आहे का, विषय एवढाच फोकस केला की आता 28-30 लिटरच्या मी जाणत नाही, एकदम सिलेक्टेड. आणि भरपूर लोकांना काय झालं, आपण तिला मिल्किंगचे व्हिडिओ बनवल्यानंतर शक्यतो जवळजवळ मी एक 70% लोकांना पिळूनच गाय दिली आहेत. ती विषय नाही, 2 टाइम बोलवून धार गाडा घेऊन जावा.
गॅरंटेड.
आता नवीन स्टार्टअप करणाऱ्या काय काय लोकांनी गाय घेतल्या, आता काय काय जणांना म्हणजे अनुभव नाही पिळायचा, बऱ्याच जणांना सेट करून काय दिल्या. आता बाह्या वगैरे ठेवल्यामुळे काय होतं माहिती आहे का, दूध काढायला काय अडचण येत नाही, मग नवीन गिरायकाला द्यायला पण काय प्रॉब्लेम येत नाही. एखाद्याकडे अडचणच असेल की ती म्हणले आम्हाला वेलेलीच पाहिजे किंवा काही इथनं वेल्यावर पाठवा, तर ती पण नियोजन करून देतो.
फक्त कसं आहे माहिती आहे का, आता काय होतं, आता बरीच पालकांचा वगैरे फोन येतो मला लोकांचा, ती म्हणतात आता आमच्या मुलाला ही सुरू करायची, मुलं पण भेटायला येते ती की आता मला हा व्यवसाय करायचा आहे, 4 गाय घ्यायची ती, 10 गाय घ्यायची ती, ती सांगते की एवढ्या एवढ्या गाय घेऊन आम्हाला सुरू करायची. त्यांना आपलं सांगणं एकच आहे की तुम्ही 10 आणि 20 गायचं डोक्यात घेऊ नका, 2-4 गाय घ्या, त्या गायींचं दूध काढा, त्यांच्यापासून वासरं तयार करा, तुम्ही ब्रिडिंग तयार करा.
घरचं ब्रीड तयार झालं.
तुम्ही जर घरचं ब्रीड तयार केलं ना तोच तुमचा फायदा आहे. तेव्हा 1.5 आणि 2 लाखाची गाय घेऊन एका येतात गाय फिटत नाही, कमेंट येते ती, त्या कमेंटला माझा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे, प्रतिसाद आहे की खरोखर एका वेतात गाय फिटत नाही, दूध निघतं त्या किमतीचं, पण प्रॅक्टिकल हिशोब केला ना तर गाय घेताना ती 3 वेता तुमच्या वाट्यात राहिली पाहिजे. आज जर तुम्ही गाय खरेदी केली, कुठेही गाय खरेदी केली, किती किमतीची घेतली तर तिची 3-4 वेता तुम्ही काढली पाहिजे, तर त्या गायचं कुठं तुम्हाला ती किंमत कव्हर करायची, ती तुम्हाला काय तर उत्पन्न दिसतं. त्यात होतंय काय माहिती आहे का, लोक त्या दूध धंद्याचा त्या पैशाचा योग्य वापर करत नाही. आता नवीन स्टार्टअप करणाऱ्यांचं काय होतंय, ते पैसे इकडे तिकडे डायव्हर्ट होते, त्यांचं कुठेही खर्च केलं जाते आणि ते इकडे तिकडे खर्च केल्यामुळे काय होतं, त्यांना उत्पन्न दिसेना. हा दूध धंदा कसा आहे माहिती आहे का, लय प्रॅक्टिकल धंदा आहे. तुम्ही आता दूध घालताय, आता माझं दूध जातंय, आता एक 150 लिटर दूध चालू आहे, आपल्याला सरासरी एक 27 रुपयाने पेमेंट येत आहे, त्यातनं एक 40% खाद्याला खर्च होते पेमेंट, 40% आपले पैसे खाद्याला जातात. एक आता मग आपली विकतची वैरण आहे, 20% वैरणीला जातात, तर 40% आपल्याला राहतात. तर ते राहिलेले पैसे तुम्हाला साठवून ठेवता आलं पाहिजे, ते जर तुम्हाला परत कन्व्हर्जन सेव्हिंगमध्ये रूपांतर करता आलं पाहिजे. आता तुम्ही जर तीच पैसे आडवं तेडवं खर्च केलं, उद्या तुमच्या काय त्या गाभण राहिल्यानंतर आटल्या, मग तुम्हाला हा धंदा तोट्यात दिसणार. मग ते तोट्यात दिसू नये त्याच्यासाठी त्या पैशाचा योग्य वापर करणे, वासरं तयार करणे, घरच्या घरी ब्रीड तयार करणं, चांगली नामांकित गाय घ्यायला आज जरी घ्यायला गेला तरी 2 लाख रुपयाला कोण देत नाही. ही पण सत्य परिस्थिती. आता शेतकऱ्यांचा फोन येतात, माझ्या इम्पोर्टेड सिमेंटची कालवड विकायला 2.5-3 लाख रुपये किंमत सांगतात. आज शेतकरी पण सांगतात, पण ती किंमत आम्ही जर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं लोक मला शिवाय देतील, बघा 27 रुपये दराने 2.5 लाख रुपये किंमत सांगितली.
शेतकरी बी सांगतोय.
ती विषय किमतीचा नाही, तुम्ही स्वतः तयार केलं तर ती 1.25 लाखातच तयार होते घरच्या घरी, आणि तुम्ही जी स्वतः बनवाल ना ती आम्ही देऊ शकत नाही, मी मान्य करतो, मी देऊ शकत नाही. शेवटी आम्ही 1000 किलोमीटरवरून आणलेली आहे आणि तुम्ही जी घरी बनवली आहे ती घरची ती घरचीच असते. त्यामुळे ब्रिडिंगवर लक्ष दिलं पाहिजे, लय खरेदीवर जोर नाही दिला पाहिजे. लोकांचं झालं काय माहिती आहे का, त्यांना आपले 4 पैसे आले की घ्यायची घ्यायची म्हणजे घ्यायची, हा विषय नाही झाला पाहिजे. नवीन स्टार्टअप करणाऱ्यांना तीच आहे. आणि काय होतं माहिती आहे का, आता ह्या महिन्याभरात मी बऱ्याच पोरांना भेटलो, पोरांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, त्यांना करायचे ही पण ते मन लावून करणार ती. हा बा, तुम्हाला जर नोकरी न करता हा व्यवसाय करायचा असला तर ह्याला 24 तास लक्ष द्या तुम्ही, म्हणजे 100% हाच व्यवसाय करा, त्यात दुसरं काय तुम्ही हे होऊ नका, थोडं ही करणार थोडं ते करणार, मी 1-2 तास ही काम करीन, फिरून येईन आणि नंतर बघीन, त्याने हा व्यवसायाच्या नादाला लागू नका. हा व्यवसाय असा आहे की 10 लाख रुपये भांडवल घालून तुम्ही लक्ष देऊन केलं तर त्याचे 20 होते. लक्ष देऊन केलं 100% जर तुम्ही मनानं त्यांना सगळं मन लावून जर केलं तरी 10चे 20 करणारा व्यवसाय. आणि जर तुम्ही टाइमपास केला ना 10 लाखाचे 1 लाख करणारा पण हा व्यवसाय. आणि 10 लाखाचे 1 लाख झालेले मी ठिकाणं बघितलेली आहे ती, 10 लाखाचे 20 लाख केलेली बोटामध्ये एवढी येते. कारण बोटामध्ये एवढे कशासाठी आहे का माहिती आहे का, एका वर्गात 50 विद्यार्थी असते ती, सोपं उदाहरण सांगतो मी सगळ्यांना, 50 विद्यार्थी असते ती, पहिला नंबर एखादाच येतो. जी टॉप रँक असते ती ती एक 4-5 जण असते, ती 50 जण नसते ती. त्यामुळे कसं होतं, ज्यांनी लक्ष दिलंय, व्यवस्थित कष्ट केले, मेहनत केली, त्याला फळ मिळतं. ज्यांनी टाइमपास केला त्यांचा टाइमपास होतो. टाइमपास करणाऱ्यांनी खरोखर या व्यवसाय नादाला लागू नका. हे तुम्हाला इंस्टाच्या युट्यूबच्या रील बघून तुम्ही ह्याला ही बळी पडू नका. तुम्ही आता जे आमची व्हिडिओ बघता किंवा आता मी आता ह्या जी आता आज आपण व्हिडिओ बनवतोय, इतक्या व्हिडिओ बनवल्या, हे आज ह्या क्वालिटीपर्यंत जायला आमची ह्या 12-13 वर्षाची स्वतःची मेहनत आहे. त्यावेळीची क्वालिटी आहे. तुम्ही ही क्वालिटी रात्री उभी नाही करू शकत. पैसे देऊन उभी कराल पण ते टिकवता येणार नाही तुम्हाला. एखाद्याकडे पैसे असले तर चला ते घेऊन येईल, मी म्हणते घेऊन येईल, पण टिकावता येणार नाही त्याला, ते रांकी लावता येणार नाही. त्याच्यासाठी सगळ्यांना ही चांगलं आहे.
आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज गायी दाखवणार आहे की कुठल्या क्वालिटीच्या किंवा कशा गायी आलेल्या आहेत त्या.
लक्ष दिलं ना म्हणलं ना, पण तुम्ही म्हणलं लय पुढे जावा आणि नाही लक्ष दिलं ना म्हणलं तुम्ही खरोखर तुम्हाला करायला लागत म्हणलं.
साधारणतः 16 गायींचा लॉट उतरलेला आहे, त्यातले 4 गायी विकलेल्या आहेत.
तेव्हा त्यांच्या ती लक्षात आलं. ती काय करायला लागली, ती त्यांनी काय म्हणलं,
ज्या गायी इथं आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
नाही बापा,
आज चांगल्या क्वालिटीच्या आणि मोठ्या मापाच्या गायी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत.
व्हिडिओ बनवणं तुम्ही लय कमी. आमच्या पाहिजे, आमच्या पाहिजे व्हिडिओ बनवतो. कारण ती व्हिडिओ बनवतो काय चार काय
या गोट्यामध्ये पण इकडे 4 गायी आहेत, त्या पण आपण बघूया. काही गायी वेलेल्या पण आहेत. इसने बच्चा दिया है क्या अभी?
हाँ, बच्चे
कितना दूध दिया उसने?
उसका दूध 30 लीटर दोनों टाइम का।
दोनों टाइम का 30 लीटर है.
इसका भी है 30 लीटर।
30 लीटर आहे. ही पण बघा, फार मोठं माप आहे गाईचं.
उसका 28 लीटर है दोनों टाइम।
माप म्हणजे <laughs> जबरदस्त गाई आहे. बघा आता व्यापारी वर्ग, तुमचं व्यापाराचं काम आहे, तुम्ही तर लोकांना सांगणार की सल्ला देणार गाई घ्याच म्हणून, की दोन पैसे तुमचा बी आर्थिक फायदा आहे त्यात.
काय की
नवीन स्टार्टअप करणाऱ्याला काय सांगचाल?
कसं आहे माहिती आहे का, आर्थिक फायदा आहे पण मला कोणाचं तळतळ घ्यायचं नाही. मेन काय कारण ते मी व्हिडिओ तुमच्याकडे काय बनवतो माहिती आहे का, मला कोणाचा आत्मा लावून घ्यायचा नाही. विषय काय होतो माहिती आहे का, नवीन स्टार्टअप केला आपल्यामुळे जर एखाद्याने व्यवसाय सुरू केला तर ते व्यवसाय कडेपर्यंत गेला पाहिजे. आमच्यामुळे सुरू केला आणि आमच्यामुळे जर बंद पडला थोड्या दिवसात तर मग त्याचा दोष आम्हीच आहे.
आणि नवीन स्टार्टअप करणाऱ्याला जर आमचं सांगणं काय माहिती आहे का, तुम्ही स्टार्टअप करण्याच्या आधी तुम्ही एकदा भेट द्यायला या, मला भेट द्या किंवा तुमच्या भागात जो प्रगतशील गोठा आहे, चांगला गोठा आहे, त्या माणसाला भेट द्या. त्याचं गोटा बिटा बघा. लोक काय होते माहिती आहे का, गोटा सुरू करताना नको एवढा खर्च गोट्यालाच करते ते, त्याच्यानंतर त्यांच्याकडनं ब्रीड घ्यायला चुकतं. ह्या 2-3 गोष्टी चुकल्या की ह्यांचा व्यवसाय लॉसमध्ये जातोय. त्याच्यासाठी मेन काय आहे माहिती आहे का, की तुम्ही आजूबाजू गोटं बघा. आता तुम्हाला सांगतो, आता ही शेवटी कसं आहे माहिती आहे का, दराचं आपल्या कोणाच्या हातात नाही. आता हे राजकीय चोरं सगळी, आता हे विधानसभेचे इलेक्शन आल्यावर रेट वाढवतील, ही पुन्हा लोक 2 लाखा 2.5 लाखाला काही घेणार. पण ती होणार काय माहिती आहे का त्यावेळेस माहिती आहे का, पुन्हा ह्या व्यवसायाला तुम्ही एक डोक्यात ठेवून चाला की 12 महिने एकसारखा रेट नाही. शिकवणं कुठला आपला काय असं फिक्स रेटचं हा व्यवसाय नाही. तर पडीच्या काळात गाय घेताना तुम्ही हा विचार केला की समजा उद्या रेट कमी झाला तरी तुम्हाला एक परवडेल कसं, हा सगळा हिशोब आधी करा मगच गाय घ्या. नाही मग घ्यायचे म्हणून घेऊ नका. तुम्ही आजच्या दराला घेतली, आज 27 रुपये रेट आहे, समजा 2 महिन्यानं मी म्हणतोय झाला 32-33 रुपये रेट, त्यावेळेस पुन्हा वारं पाहणार, पुन्हा ते पहिल्यागत परिस्थिती होणार, तर ती त्याला बळी पडू नका.
आता परतचा कधी लॉट असेल आपल्याकडे?
आठवड्याला लॉट येतो या. फक्त चालतं काय माहिती आहे का, किती गाय बुक झालेल्या, आपण हप्त्याला बऱ्याच जणांना गाय दिल्या. आपलं जे आपण सांगितल्याप्रमाणे 50 किलोमीटर जे आता जे आपले रेग्युलर कस्टमर होते, ज्यांनी पहिल्या 2 वेळा आपल्याकडे गाय घेतलेली, अशा लोकांना बऱ्याच जणांना गाय दिल्या. काही लोकांनी आधीच आता कसं होतं, अजून सुद्धा माझ्याकडे एक 35-40 गायची ऑर्डर पेंडिंग आहे दोघा तिघांची. ह्यांना आपण प्रत्येक लॉटला 2-3 2-3 गाय देतोय, असं करतोय. आणि नवीनला पण 1-2 1-2 देतोय. फक्त काय होतं माहिती आहे का, मी व्हिडिओ बनवण्याचे एकमेव कारण की माझ्या लक्षात आले, आता 12वीचा निकाल लागला. थोडक्यात सांगतो तुम्हाला, दरवर्षी लाखो पोरं पास होते ती, लाखानं महाराष्ट्रात, फक्त महाराष्ट्रातला विचार करा, लाखानं पास होते, लाखांना नोकऱ्या येते का? मग कुणी बी काय बी करतंय, काय बी करू नाही, नाही त्या याला बळी पडू नाही. आताच्या ज्याला त्याला काय वाटतं की हा व्यवसाय सगळ्यात चांगला नाही, असं नाही, हा व्यवसाय चांगला आहे, पण कोणासाठी चांगला आहे माहिती आहे का, 100% लक्ष देणाऱ्यासाठी हा व्यवसाय चांगला आहे. हा व्यवसाय टेम्पररी. आता बऱ्याच जणांना कसं पार्ट टाइम धंदा करायची सवय असते, 2-4 तास एक काम करायचं, परत 4 तास दुसरं करायचं. त्याने ह्या व्यवसायाच्या खरोखर नादाला लागू नका, ही माझी विनंती. का लागू नका, कारण तुम्ही आर्थिक आणि मानसिक दोन्ही दृष्ट्या तोट्यात जाणार. दोन्ही दृष्ट्या 100% लक्ष द्यायचं असलं तर हा व्यवसाय फायद्याचा आहे. तुम्ही एका तुम्हाला नाही समजले एखाद्याचं मार्गदर्शन घ्या, एखाद्याकडे जाऊन भेट द्या, माहिती घ्या. तुम्ही लोकांकडनं जेवढी माहिती घ्याल तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. कमीतनं सुरू करा, लय मोठ्याच्या नादाला लागू नका. 8 आणि 10च्या डोक्यात घेऊच नका, 2-2 नाही घ्या, 1-2 1-2 घ्या, दूध काढा, बघा आपल्याला जमतंय का, मग हळूहळू वाढवा. व्यवसाय असा चालतो, व्यवसाय असा नाही. मी जेव्हा सुरुवात केली ना स्वतः, आम्ही एका कालवडीपासून सुरुवात केली. आता आपण येतोय, आपण आज 200 गाय 300 गाय एका टायमाला वन टाइम टेबल कॅशने घेऊ शकतो. पण ती विषय काय आहे माहिती आहे का, ती काय मी डायरेक्ट 10 वर्षापूर्वी तेवढं घेऊ शकत नव्हतो. तुम्ही टप्प्याटप्प्याने गेला तर तुम्ही पुढे जावाल. प्रगती आहे का रे, ही कसं आहे माहिती आहे का, ठेंब ठेंब तसं असतं. एकदम ज्याला डोस आठवायचा आहे ना त्याने याच्या नादाला लागू नका. ही तसला धंदा नाही, तो काय 2 नंबरचा व्यवसाय नाही, तो लय कष्टाचा व्यवसाय आहे, ते व्यवस्थित करणाऱ्याचा व्यवसाय आहे, तेवढंच करा.
नक्कीच. आज कुठून आला दादा?
मिरगावरून आलोय.
मिरगाव फलटण. आहेत का गाई पसंत?
म्हणजे असं बघा ना, तुमच्या बी गायी असतील घरी, पण त्या गायात आणि यात फरक काय?
भरपूर फरक आहे.
भरपूर फरक आहे.
हा, मिरगावरून आले शेतकरी गायी बघण्यासाठी.